नमस्कार खबर जनतातक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी नाही अशी परिस्थिती आहे सभेच्या निवडणुका झाल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएम वापरण्यात आली ईव्हीएमच्या संदर्भात अनेक घोळ झालेत मॅन्युक्युलेट झालेले आहेत अशी चर्चा सुरुवात आहे वंचित बहुजन आघाडी यावेळेस खाता उघडणार होती परंतु या ईव्हीएम मुळे खातं खोर नाही अशी परिस्थिती आहे तमाम माझं आव्हान आहे की आम्ही मोहीम सुरुवात करतोय वंचित बहुजन आघाडीच्या वतीने की ईव्हीएम नको आणि घोटाळा झालाय मी तमाम मतदारांना आव्हान करतो की आपण ह्या सयांच्या मोहीममध्ये सहभागी व्हावं कारण का आपल्यालाही तसंच वाटते आपण सहभागी व्हाल ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नमस्कार जय ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद